शी, आज खंय रेंजच गावना नाय मरे. बाबू भैया वायट फोन लावचो होतो. वायट मजाच करूया आज त्याची. हैदरा.
रॉंग नंबर आहे नमः, दैवी प्रसादाय नमः, पैसाय नमः, रुपयाय नमः.
मोबाईलाक कोरोना झालो तो बरोय जायना नाही आणि मोबाईल मरनाय नाही मेलो. हा, लागलो लागलो लागलो. हॅलो, कोण रे? देवीप्रसाद बोलता काय?
अरे कौन दैवी प्रसाद? ये दैवी प्रसाद का घर
माका माहित हा, ह्यो देवीप्रसादाचो नंबर हा. दी आधी त्याका फोन, नाहील्यार तुझा बघतय काय ता. नाही नाही, माका त्याच्या वांगडाच बोलायचा असा. तुका माहित नाही हा, मी खूप डेंजर माणूस असत. त्या वांगड्यान माका डॉन म्हणान वागतो डॉन. तुका नाहीसो करून टाकीन. दितय काय नाही तिया त्याका फोन.
अरे देवा रे देवा, दैवी का प्रसाद मंदिर में मिलता है, गराज में नहीं.
अरे देवीचो प्रसाद नको हा माका, तो आमच्या माऊल्याच्या देवळात सुद्धा गावता. माका देवी प्रसादा वांगडाच बोलाचा. तुका होयो जाल्यार मी हाडून दितय देवीचो प्रसाद.
अभी 10 मिनट पहले ही चल बसे. आपको कुछ बोलना था?
अरे काय सांगत, कालच गावलेलो मरे फुलार, असो जातलो कसो? गरज होतो मरे, बरो सडसडीत होतो. माका कोणी सांगूक ना. आधी तू कोण बोलतय तो सांग माका. देवीप्रसादच बोलतय मा?
ये स्टार गराज है. मैं गराज का ओनर बाबूराव आपटे बोल रहा हूँ, दैवी प्रसाद का घर नहीं है.
हॅलो बाबू भैया, असं वैतागतय कित्याक रे? तुझी वाद मजा करी होत.
नहीं, दैवी प्रसाद है, बोल.
हॅलो बाबू भैया, अरे तिया काही एक टेन्शन घेऊ नको, माका काहीतरी तुका सांगूचा असा.
हाँ, बोलो बोलो बोलो.
अरे गावचे गजाली यूट्यूब चॅनलान खुली ऑनलाईन लघुनाट्य स्पर्धा भरवलेली असा. ती आधी आशिषाक फोन कर आणि नाव नोंदणी करून घे. अरे त्यांची बक्षिसा सुद्धा बरी बरी असत मरे. ती आधी देवीप्रसादाक फोन दी, माका त्याका सांगायचा स्पर्धेचा.
रख रख तेरी माँ की रख.
पाऊस खूप लागता, जावचा नावच घेईना ना. मंडळीनू, आमचो ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर लाईक करा आणि स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सबस्क्राईब करा.